जय भीम मित्रांनो.
आज आपण एका अ, खूप विलक्षण बौद्ध कथेची चर्चा करणार आहोत आणि तिच्याशी जोडलेली एक गाथा पण आहे.
हो.
ही कथा म्हणजे केवळ एक गोष्ट नाहीये, तर आपल्याला म्हणजे अगदी कठीण परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं याचं एक मार्गदर्शन आहे यात, कालातीत असं.
अगदी.
आपल्याकडे आज आळवक यक्षावर बुद्धांचा विजय याबद्दल काही माहिती आहे, म्हणजे एक संस्कृत गाथेचा संदर्भ आहे सुत्त दोन मधला आणि एक कथा आहे.
हं.
तर या माहितीच्या आधारे आपण बुद्ध आणि हा आळवक यक्ष यांच्या भेटीचा अर्थ काय हे जरा सखोल बघूया. ही नुसती राक्षसाची गोष्ट नाहीये.
नाही नाही.
ही आहे आंतरिक शक्तीविरुद्ध बाहेरचं जे क्रौर्य असतं त्याची लढाई.
बरोबर.
तर मग सुरू करूया, बघूया कसं एका भयानक, म्हणजे अगदी मारापेक्षाही भयंकर म्हटलं त्याला, अशा यक्षावर बुद्धांनी विजय मिळवला. शस्त्रानं नाही, केवळ त्यांच्या आतल्या गुणांनी.
नाही,
मला वाटतं ही प्रक्रिया खूप इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच.
आपण त्या गाथेपासून सुरुवात करूया का?
सुत्त दोन.
मारातिरेकमभियो जितसब्बरत्ति घोरं पनालमखमथ यदन्तयक्ख खन्ति सुदन्तविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
गाथा बुद्धांच्या एका विशिष्ट विजयाचं सामर्थ्य आठवून देते. त्यात म्हटलंय मारा तीर अभिसंबुद्धम सब्बरत्तीम, म्हणजे मारापेक्षाही जास्त भयंकर, रात्रभर त्रास देणारा.
हम्म सब्बरत्तीम.
आणि घोरपनाल्वक मक्क मथद्ध यक्खम, म्हणजे अत्यंत भयंकर, ताठर, गर्विष्ठ असा आळवक यक्ष, त्याला बुद्धांनी जिंकलं.
जिंकलं, पण कसं?
हो, तेच. कसं? शस्त्रानं नाही, तर खांती सुदंत विधिना जित्वा मुनिंदो, म्हणजे सहनशीलता जी खांती म्हटलीय, आणि सुदंत म्हणजे शिस्तबद्ध मन किंवा अगदी उत्तम प्रकारे ताब्यात ठेवलेलं मन.
नियंत्रित मन.
नियंत्रित मन. या मार्गाने त्या मुनिंद्राने म्हणजे बुद्धांनी विजय मिळवला. काय प्रभावी शब्द आहेत हे.
अगदी खरंय. आणि हे शब्द निवडताना किती विचार केला असेल. मारा तिरेक म्हणजे हा काही साधासुधा यक्ष नव्हता. तो प्रत्यक्ष मार, जी वाईट शक्ती मानली जाते बौद्ध परंपरेत, मोह, मृत्यूचं प्रतीक, त्याहूनही भयंकर होता.
बापरे.
आणि मग घोर, मक्तमथद्ध हे शब्द त्याची क्रूरता, त्याचा तो अहंकार, ताठरपणा दाखवतात. अशा शक्तीपुढे कोण उभं राहणार?
हम्म.
पण बुद्ध कोण आहेत? मुनींद्र, मुनींमधले इंद्र, सर्वश्रेष्ठ. आणि त्यांनी वापरलेली पद्धत, तो विधी कोणता? तर खांती आणि सुदंत.
आता इथे खांती म्हणजे नुसतं सहन करणं नाही, ती क्षमाशील सहनशीलता आहे, म्हणजे मनात द्वेष न ठेवता सहन करणं.
अच्छा.
आणि सुदंत म्हणजे उत्तम प्रकारे दमन केलेलं, म्हणजे अगदी प्रशिक्षित केलेलं मन. नुसतं शांत नाही, तर पूर्णपणे ताब्यात असलेलं.
हो हो.
ही जोडी महत्वाची आहे. नुसती सहनशीलता असून चालणार नाही, मनही ताब्यात हवं. किंवा नुसतं मन ताब्यात असून उपयोग नाही, सहनशीलता पण हवी.
हे खूपच रोचक आहे. म्हणजे हा विजय फक्त एका घटनेपुरता मर्यादित नाहीये, तर एका तत्वज्ञानाचं प्रतीक आहे तो.
अगदी.
आता या गाथेमागे जी कथा आहे तिकडे वळूया. ती या तत्वांना अजून स्पष्ट करते.
हां, बरोबर.
कथा अशी आहे की बुद्ध ज्ञानप्राप्तीनंतर काही वर्षांनी अलव नावाच्या प्रदेशात गेले होते.
हो.
तिथे हा आळवक नावाचा यक्ष राहायचा. प्रचंड क्रूर म्हणून त्याची ओळख होती. आता कल्पना करा, बुद्ध त्याच्या घरी पोचतात आणि तो काय करतो?
हो, कथेप्रमाणे यक्ष त्यावेळी घरी नसतो, बाहेर गेलेला असतो. बुद्ध येतात आणि त्याच्या भव्य घरात जाऊन बसतात.
हम्म.
यक्ष परत येतो, बुद्धांना बघतो आणि प्रचंड संतापतो. तो थेट धमकीच देतो, ए संन्यासी, बाहेर हो.
अरे देवा!
बुद्ध अगदी शांतपणे उठून बाहेर जातात. मग तो म्हणतो, आत ये. बुद्ध पुन्हा शांतपणे आत येतात.
अच्छा.
तो परत म्हणतो, बाहेर जा. बुद्ध परत बाहेर. तो पुन्हा आत ये. बुद्ध आत. असं तब्बल चार वेळा घडतं.
चार वेळा. विचार करा या परिस्थितीचा. हे म्हणजे फक्त शारीरिक त्रास नाहीये.
नाही नाही.
हां, तर सरळ सरळ मानसिक छळ आहे. एका एवढ्या शक्तिशाली यक्षासमोर, जो कधीही हिंसक होऊ शकतो, त्याच्या अशा लहरी आज्ञा शांतपणे पाळायच्या.
हम्म.
हे बुद्धांच्या बाजूनं कसं दिसतं? म्हणजे कोणी म्हणेल की ही शरणागती होती.
बरोबर, हा प्रश्न येतोच मनात.
पण गाथा तर म्हणते की हा विजयाचा मार्ग होता. मग याचा नेमका अर्थ काय?
हाच तर कथेचा गाभा आहे. इथे बुद्धांची कृती अजिबात शरणागती नाहीये, ती आहे खांती आणि सुदंतचं प्रत्यक्ष उदाहरण, प्रात्यक्षिकच ते.
अच्छा.
ते यक्षाच्या अहंकाराला किंवा रागाला प्रतिक्रियाच देत नव्हते.
विचार करा, जर बुद्ध म्हणाले असते, मी का बाहेर जाऊ, मी तर इथेच बसणार, मग काय झालं असतं?
संघर्ष वाढला असता, हिंसा झाली असती कदाचित.
नक्कीच. पण बुद्धांनी शांत राहून, त्याच्या आज्ञा पाळून एका अर्थी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. त्यांनी यक्षाला चिथावणी दिली नाही.
हम्म, आता या शांतपणामुळे यक्षाच्या मनात काय आलं असेल? गोंधळला असेल तो. राग अपेक्षित असताना शांतता मिळाली, त्यानं अस्वस्थ झाला असेल.
होऊ शकतं.
बुद्धांची ही जी स्थिरता होती, अचलपणा होता, तो यक्षाच्या क्रोधाला निष्प्रभ करत होता. ही एक प्रकारची अम, अदृश्य शक्ती होती जी त्या बाह्य शक्तीला आव्हान देत होती.
म्हणजे ही एक प्रकारची रणनीती होती म्हणायचं, शांत राहून समोरच्याला विचारात पाडण्याची?
हो, नक्कीच. आपण याला एक प्रकारची स्ट्रॅटेजिक पेशन्स म्हणू शकतो की नाही? बुद्ध त्याला संधी देत होते त्याच्या रागाच्या, अहंकाराच्या पलीकडे बघण्याची.
हं.
ते फक्त वेळ काढत नव्हते, ते एक मानसिक आणि आध्यात्मिक मैदान तयार करत होते, जिथे खरी लढाई व्हायची होती.
अच्छा.
चार वेळा आत बाहेर करूनही जेव्हा बुद्धांचा संयम ढळला नाही, तेव्हा यक्षालाही कुठेतरी वाटलं असेल की हा माणूस काही सामान्य नाही. याला धमक्या देऊन किंवा धाक दाखवून हरवता येणार नाही.
आणि मग काय होतं? पाचव्या वेळेस तो काय करतो?
हो, पाचव्या वेळेस तो बाहेर जायला सांगत नाही, तो आपला पवित्रा बदलतो.
बदलतो.
तो बुद्धांना प्रश्न विचारायला लागतो. आणि काय प्रश्न विचारतो? साधेसुधे नाहीत अजिबात. तो विचारतो, इध किंसु धनम सेठ्ठम पुरीसेन, म्हणजे या जगात माणसासाठी सगळ्यात श्रेष्ठ धन कोणतं?
काय? अरे वा.
मग विचारतो, किंसु सुचिन्नो सुखमावाहती, म्हणजे कशाचं चांगलं आचरण सुख देतं?
हां.
पुढे किंसु हवे साधुतरम रसान, म्हणजे जगातल्या सगळ्या चवींमध्ये, रसांमध्ये सगळ्यात मधुर रस कोणता?
गहन प्रश्न आहे ते.
आणि चौथा, कथम जीवन जीवितम आहुसेठ्ठम, म्हणजे कसं जीवन जगण्याला सर्वश्रेष्ठ जीवन म्हटलं जातं.
हे प्रश्न ऐकून खरंच वाटत नाही की हा तोच क्रूर यक्ष आहे जो काही वेळापूर्वी बुद्धांना मारायला निघाला होता.
बरोबर. हाच तो सगळ्यात मोठा बदल आहे. इथे संघर्षाचं स्वरूप पूर्णपणे बदलून गेलं.
हो ना.
शारीरिक बळाची किंवा धाकदपटशाहीची लढाई संपली. आता ती बौद्धिक आणि आध्यात्मिक पातळीवरची चर्चा सुरू झाली.
हां.
या प्रश्नांमधून यक्षाची फक्त उत्सुकता नाही दिसत, तर कुठेतरी त्याच्या स्वतःच्या अस्तित्वाबद्दल, जीवनाच्या मूल्यांबद्दलची तळमळ दिसतीये.
असं वाटतंय.
कदाचित बुद्धांच्या त्या शांत, स्थिर उपस्थितीमुळेच त्याच्या आत दबलेले हे प्रश्न वर आले असतील. हे अगदी मूलभूत प्रश्न आहेत. संपत्ती, सुख, जीवनातला गोडवा, जगण्याचा अर्थ.
हो.
एका हिंसक मानल्या गेलेल्या प्राण्याकडून असे प्रश्न येणं हेच बुद्धांच्या प्रभावाचं किती मोठं उदाहरण आहे.
खरंय.
आपण बौद्ध तत्वज्ञानावरून थोडा अंदाज लावू शकतो. कदाचित सर्वश्रेष्ठ धन म्हणजे श्रद्धा किंवा संतोष असेल. सुख देणारं आचरण म्हणजे धम्माचं पालन, कुशल कर्म करणं असेल.
हम्म.
सर्वात मधुर रस म्हणजे सत्याचा किंवा धम्माचा रस असेल. आणि सर्वश्रेष्ठ जीवन म्हणजे प्रज्ञेने म्हणजे शहाणपणाने जगलेले जीवन असेल.
असू शकतं.
पण महत्त्वाचं काय, तर ही उत्तरं केवळ बौद्धिक नव्हती. ती इतकी प्रभावी ठरली की तो आळवक यक्ष पूर्णपणे बदलला.
काय झालं त्याचं?
तो केवळ शांत झाला नाही, तर तो बुद्धांचा शिष्य बनला. सोतापन्न झाला म्हणे, म्हणजे ज्ञानमार्गातला पहिला टप्पा गाठला त्याने.
अरे देवा, जो मारायला आला होता तो शरण आला आणि शिकायला तयार झाला.
अगदी.
ही गोष्ट म्हणजे अविश्वसनीय आहे. म्हणजे बुद्धांनी त्याला हरवलं नाही, तर त्याला जिंकून घेतलं.
बरोबर बोललात.
त्याच्यावर विजय नाही मिळवला, तर त्याचं परिवर्तन घडवून आणलं. हा फरक खूप महत्वाचा आहे.
अगदी. हा विजय विध्वंसक नव्हता, तो रचनात्मक होता. बुद्धांनी यक्षाच्या क्रूरतेचा नाश केला, पण यक्षाचा नाही. उलट त्याला एका चांगल्या मार्गावर आणलं.
हम्म.
आणि हे कशामुळे शक्य झालं? सुरुवातीला दाखवलेली खांती म्हणजे सहनशीलता आणि सुदंत म्हणजे संयम यामुळे संवादासाठी जागा तयार झाली.
हो.
आणि मग प्रज्ञा म्हणजे शहाणपण असलेल्या उत्तरांनी त्याचं हृदय परिवर्तन केलं. म्हणजे सहनशीलता, संयम आणि प्रज्ञा या तीन गुणांचा एकत्रित परिणाम म्हणजे त्याचं रूपांतरण.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकू शकतो? आजच्या काळातही लागू पडेल असं काय आहे यात?
मला वाटतं पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा धडा हा आहे की नकारात्मकतेला किंवा आक्रमकतेला त्याच मार्गाने उत्तर देणं हा काही एकमेव किंवा सर्वोत्तम मार्ग नाहीये.
हम्म.
राग, द्वेष, अहंकार, हिंसा या भावनांना सामोरं जाताना आपणही त्याच पातळीवर उतरलो तर संघर्ष फक्त वाढतो, विनाश होतो.
बरोबर.
बुद्धांनी दाखवून दिलं की खांती म्हणजे शांत, क्षमाशील सहनशीलता आणि सुदंत म्हणजे आत्मनियंत्रण यांच्याद्वारे आपण परिस्थितीला जास्त प्रभावीपणे हाताळू शकतो.
हो.
यातून फक्त संघर्ष टळत नाही, तर समोरच्या व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याची शक्यता पण निर्माण होते.
पण हे प्रत्यक्षात आणणं किती कठीण असेल? म्हणजे रोजच्या जगण्यात जेव्हा कोणी टीका करतं, अन्याय करतं किंवा आपल्याला डिवचतं, तेव्हा शांत राहणं, संयम ठेवणं खूप अवघड वाटतं.
अगदी.
लगेच प्रतिक्रिया द्यावीशी वाटते, स्वतःला सिद्ध करावंसं वाटतं.
तुम्ही अगदी बरोबर बोललात. हे कठीण आहेच, म्हणूनच त्याला साधना म्हणतात ना.
हां.
खांती आणि सुदंत हे काही सहज मिळणारे गुण नाहीयेत, ते जाणीवपूर्वक कमवावे लागतात. ही कथा आपल्याला आठवण करून देते की त्या कठीण क्षणी जरी लगेच प्रतिक्रिया देणं सोपं वाटलं तरी लांबच्या फायद्यासाठी संयम आणि सहनशीलतेचा मार्ग जास्त उपयोगी ठरू शकतो.
खरंय.
विचार करा ना, सोशल मीडियावर कोणी काही बोललं, त्याला त्याच भाषेत उत्तर देऊन काय मिळतं? वाद वाढतो.
हो, वाढत जातो नुसता.
पण शांत राहिल्याने किंवा समजुतीने प्रतिसाद दिल्याने कदाचित समोरचा पण विचार करतो. ऑफिसमध्ये संघर्षाच्या वेळी रागावर नियंत्रण ठेवलं तर गैरसमज टळू शकतात. नात्यांमध्ये सहनशीलतेने वागलं तर संबंध टिकतात.
म्हणजे ही कथा फक्त एका पौराणिक घटनेबद्दल नाहीये, तर ती आपल्याला रोजच्या जगण्यासाठी एक प्रकारचं मानसिक आणि भावनिक टूलकिट देती आहे.
अगदी.
खांती, सुदंत आणि प्रज्ञा हे तीन जणू काही कठीण परिस्थितीला सामोरे जाण्याचे मंत्रच आहेत.
हो, आणि यात अजून एक पैलू आहे विचारात घेण्यासारखा, तो म्हणजे प्रज्ञा किंवा शहाणपणाची भूमिका.
अच्छा.
म्हणजे बघा, फक्त सहनशील आणि संयमी असून भागत नाही. योग्य वेळी योग्य प्रतिसाद देण्यासाठी शहाणपणा लागतो. बुद्धांनी केवळ शांत राहून यक्षाला जिंकलं नाही, तर त्याच्या प्रश्नांना जी गहन उत्तरं दिली त्याने त्याचं परिवर्तन घडवलं.
नाही. हो, बरोबर.
म्हणजे कठीण परिस्थितीतून मार्ग काढायला सहनशीलता आणि संयम आपल्याला वेळ देतात, स्थिरता देतात पण अंतिम समाधान किंवा परिवर्तन हे ज्ञानाने, समजुतीने आणि योग्य संवादानेच येतं.
म्हणजे हे तिन्ही गुण एकमेकांना पूरक आहेत. खांती आणि सुदंत पाया घालतात आणि प्रज्ञा त्यावर कळस चढवते. आता मला त्या गाथेचा अर्थ अजून जास्त स्पष्ट होतोय. खांती सुदंत विधीना जित्वा मुनिंदो. तो मार्ग, तो विधी हा या तिन्हीच्या एकत्रीकरणाचा होता.
बरोबर. आणि या कथेचा संदेश फक्त बाहेरच्या संघर्षांपुरता नाहीये, तो आपल्या आतल्या संघर्षांना पण तितकाच लागू होतो.
आतल्या संघर्षांना म्हणजे?
आपल्या प्रत्येकाच्या मनात राग, भीती, असुरक्षितता, लोभ, अहंकार असे आळवक यक्ष कमी अधिक प्रमाणात असताच की नाही?
हम्म, असतात खरं.
या आतल्या राक्षसांना आपण कसं हाताळतो? त्यांच्यावर विजय मिळवायला कोणती पद्धत वापरतो? आपण त्यांच्यावर धाक दाखवतो का? त्यांना दाबून टाकायचा प्रयत्न करतो?
हम्म.
की त्यांच्याकडे पण खांती आणि सुदंतने पाहून, प्रज्ञेने त्यांचं स्वरूप समजून घेऊन त्यांचं परिवर्तन घडवायचा प्रयत्न करतो?
तर आज आपण बुद्ध आणि आळवक यक्ष यांच्या कथेचा आणि त्या गाथेचा सखोल विचार केला. आपण पाहिलं की कसं एका अत्यंत क्रूर, अहंकारी म्हणजे मारापेक्षाही भयंकर म्हटलेल्या शक्तीचं रूपांतर झालं.
हो.
बुद्धांच्या केवळ उपस्थितीने आणि त्यांच्या आंतरिक गुणांमुळे तो एका जिज्ञासू शिष्यात बदलला. हा बदल घडला तो खांती म्हणजे सहनशीलता, सुदंत म्हणजे उत्तम नियंत्रित मन आणि प्रज्ञा म्हणजे शहाणपण यांच्या एकत्रित वापरातून.
बरोबर.
बुद्धांनी हिंसेचा मार्ग न निवडता आंतरिक शक्तीच्या जोरावर एका मोठ्या आव्हानावर फक्त मात नाही केली, तर त्या आव्हानाचं सकारात्मक ऊर्जेत रूपांतर केलं.
अगदी. ही कथा आपल्याला बाहेरच्या जगातल्या संघर्षांवर आंतरिक गुणांनी कसा विजय मिळवायचा हे शिकवते. पण यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतोच.
कोणता?
आपल्या स्वतःच्या आत चाललेल्या संघर्षांचं काय? आपल्या मनातले जे यक्ष आहेत, मग ते भीतीचे असोत, रागाचे असोत किंवा लोभाचे, त्यांना जिंकण्यासाठी आपण बुद्धांची ही पद्धत वापरू शकतो का?
हम्म.
स्वतःच्या नकारात्मक भावना आणि विचारांना खांतीने म्हणजे द्वेषाशिवाय सहन करत आणि सुदंतने म्हणजे मनाला शिस्त लावत सामोरं जाऊन प्रज्ञेने म्हणजे त्यांचं मूळ स्वरूप समजून घेऊन त्यांचं रूपांतरण करणं शक्य आहे का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
कधीकधी बाहेरच्या राक्षसांपेक्षा मनातले राक्षस जास्त त्रास देतात. त्यांना जिंकण्याचा हा खांती सुदंत प्रज्ञा मार्ग कदाचित जास्त शाश्वत उपाय देऊ शकेल. यावर नक्कीच विचार करायला हवा.